नमस्कार, मी वृषाली, Vrushali's Homemade Happinessमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत राजस्थानी कैरी मेथी दाणा भाजी कशी करायची ते. त्यासाठी इथे मी कैरी, मेथी दाणे, हिंग, हळद, दोन्ही प्रकारची तिखटं, धने पावडर, मसाला, कलोंजी, बडीशेप, गूळ. मेथी दाणे इथे मी कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवलेत, ते अर्धा तास तरी भिजले पाहिजे म्हणजे छान भिजतात. कैऱ्या स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतल्या आहेत. कैरीच्या अशा मोठ्या मोठ्या फोडी मी करते. तुम्हाला मोठ्या फोडी आवडत नसतील, तुम्ही छोट्या छोट्या फोडी केल्यात तरी चालतील. तोतापुरी कैरी मी घेतली आहे, त्यामुळे गुळाचं प्रमाण बरंच कमी आहे. तुम्ही जर लोणच्याची कैरी घेणार असाल तर तुम्हाला गुळाचं प्रमाण वाढवावं लागेल. एकीकडे मी कढईत तेल गरम करायला ठेवलेलं, तेल आपलं चांगलं गरम झालं आहे. आता त्यामध्ये हिंग, कलोंजी, बडीशेप सगळं 1 मिनिट परतत राहायचं आहे. हिंग आणि बडीशेपचा खमंग सुवास येतो. लगेचच आपल्याला कैरीच्या फोडी त्यामध्ये ॲड करायच्या आहे. कैरीच्या फोडीही आपल्याला अशा रंग बदलेपर्यंत परतत राहायच्या आहे. ही भाजी मी बडोद्याला एक राजस्थानी भाभी होते त्यांच्याकडनं शिकले, त्यांची रेसिपी आहे ही. मेथी दाणा जरी ह्यामध्ये असेल, ट्रस्ट मी, अजिबात कडू लागत नाही ही भाजी. असं सारखं परतत राहायचं आहे. बघू शकता थोडासा कैरीचा रंग बदलला आहे. आता लगेचच तिखट मसाला, हळद, हिंग, हिंगाचं प्रमाण थोडंसं कैरीच्या पदार्थांना जास्ती ठेवायचं म्हणजे तो पदार्थ टिकतो आणि चवीला अप्रतिम लागतो. तिखट मसाला हे मी तेलातच परतून घेते म्हणजे त्याचा कच्चेपणा राहत नाही आणि त्याचा रंग आणि स्वाद अप्रतिम येतो पदार्थाला. पदार्थ आपला जास्त चविष्ट होतो. तुम्ही नक्की करून बघा. असं तेलातच आपला मसाला तिखट थोडंसं परतून घ्यायचं, करपायला नको, फक्त एवढी काळजी घ्यायची आपल्याला, म्हणजे त्याचा जो स्वाद आणि जो रंग असतो तो पदार्थाला छान येतो. एकीकडे गरम पाणी ठेवलं होतं मी करायला, तेच पाणी मी भाजीमध्ये घालणार आहे. तुम्हाला जर रसदार भाजी हवी असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवा. इथे मला फक्त कैरी शिजेल एवढंच पाणी हवं आहे, मला कोरडी भाजी करायची आहे, त्यामुळे मी जेवढं पाणी गरजेचं आहे तेवढंच ह्यामध्ये घालणार आहे. कैरी आपल्याला अगदी मऊसूत शिजवून घ्यायची आणि मऊसूत शिजल्यानंतरच आपण त्यामध्ये गूळ, मेथीदाणे ॲड करणार आहोत. मेथीदाणे घालण्याआधी आपण ते जे पाणी आहे ते 2-3 वेळा त्यामध्ये पाणी घालून ते पाणी काढून ठेवायचं आहे आणि मगच ते मेथीदाणे भाजीमध्ये आपण ॲड करायचे, म्हणजे भाजी आपली अजिबात कडू होत नाही. आणि ते जे पाणी आहे ते आपण फेकून देणार नाही आहे, ते आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. रोज सकाळी आपण अनुशापोटी ते पाणी घ्यायचं. मेथीदाणे किती फायदेशीर आहेत आपल्या शरीरासाठी हे सगळ्यांना माहितीच आहे. डायबिटीजच्या लोकांसाठी तर मेथीदाणे म्हणजे एक वरदानच आहे. साखरेची पातळी त्याच्यामुळे नियंत्रित राहते. आपली कैरी छान मऊसूत शिजली आहे. आता त्यात लगेचच आपण गूळ, मेथीदाणे, मीठ सगळं ॲड करायचं आहे. मेथीदाण्याचं पाणी मी काढून घेतलं आहे, त्यानंतरच मी मेथीदाणे ह्यामध्ये ॲड करते. तुम्ही पण आठवणीने मेथीदाण्याचं पाणी काढा, म्हणजे भाजी कडू होणार नाही, नाहीतर भाजी कडू होऊ शकते.
मस्त रंग आलाय आपल्या भाजीला. मेथी दाणे टप्पोरे झालेत, मस्त भिजलेत एकदम कोमट पाण्यात भिजवल्यामुळे. बघू शकता तुम्ही इथे. मी कोरडी भाजी करणार आहे, तुम्ही रसदारी भाजी करू शकता. भातासोबत ही भाजी खूप छान लागते. साधं वरण भाताबरोबर मी जी कोरडी करणार आहे ती भाजी अगदी लोणच्यासारखी लागते. ज्या लोकांना लोणचं आवडतं त्यांना तर ही भाजी आवडेलच, पण ज्यांना लोणचं अजिबात आवडत नाही त्यांनीही एकदा तरी ही भाजी खाऊन बघा. मला खात्री आहे की त्यानंतर तुमच्या किचनमध्ये नेहमी ही भाजी होत जाईल. ज्या घरामध्ये डायबिटीजचे लोक आहेत त्यांनी महिन्यातून किंवा 15 दिवसातून एकदा तरी ही भाजी करून खायला हवी. कैरी न घालताही आपण नुसती मेथी दाण्यांचीही भाजी करू शकतो. आता कैरीचा सीझन आहे त्यामुळे मी कैरी मेथी दाणा असं घेतलं आहे. मेथी दाण्यांमध्ये लोहाचं प्रमाणही भरपूर असतं. B1, B2, vitamin C, अतिशय आरोग्यदायी ही भाजी आहे. छान कलर आला आहे आपल्या भाजीला आणि इतका सुंदर सुवास येतोय. हिंग, मेथी दाणे खमंग अशी कोरडी एवढी मी केली आहे ही भाजी, खूप मस्त लागते. नक्की करून बघा, खाऊन बघा. अशी कन्सिस्टन्सी ठेवली आहे मी भाजीची. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे रसदार किंवा कोरडी कशीही करू शकता, छानच लागते. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट रेसिपीत. बाय.